नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे आणि आपले चॅनल Asmita Blouse Creation या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे। तर मी आज बघा इथे नवरीचे जे ब्लाऊज शिवलेले आहेत हे 7 प्रकारचे 7 गळे डिझाईन्स आहेत। तर तुम्हाला जर अशा पद्धतीप्रमाणे नवरीचे ब्लाऊज किंवा कस्टमरांचे ब्लाऊज आले तर अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही डिझाईन बनवू शकता। त्यासाठी मी हा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे। तर कोणताही तुम्हाला ब्लाऊज सगळा आवडला असेल तर त्याचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही तुमच्या टेलरकडून अशा पद्धतीप्रमाणे डिझाईन बनवू शकता। हा बोटनेक ब्लाऊज आहे, सुंदर असा आहे। पाठीमागे सुद्धा नेटच्या फॅब्रिकवरती मी सुंदर अशी डिझाईन बनवलेली आहे। त्या पद्धतीप्रमाणे खूपच सुंदर आपला हा डिझायनर ब्लाऊज आहे। तर दुसऱ्या नंबरचा हा ब्लाऊज आहे बघा, हळदीचा ब्लाऊज आहे। त्या पद्धतीप्रमाणे हा गळ्याचा आकार, बॅक साईडला हुक आहेत, बोटनेक ब्लाऊज आहे आणि त्या पद्धतीप्रमाणे फ्रंट साईडला सुद्धा हा बोटनेकच आहे। तर खूप सुंदर असा हा ब्लाऊज आपला तयार झालेला आहे बघा। याची बाही स्लीव्ज आहेत त्या छोट्या आहेत। त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही कशाही पद्धतीप्रमाणे तुम्ही रेडी करू शकता। आता हा पण बघा खूप सुंदर हा पाठीमागच्या नेटच्या फॅब्रिकवरती डोली अटॅच केलेली आहे, छोटे पॅच आहेत। बाहीवरती सुद्धा बघा अशा पद्धतीप्रमाणे मी डिझाईन केलेली आहे। प्रत्येक ब्लाऊजचा जो व्हिडिओ आहे त्या चॅनलवरती सेपरेट अपलोड केलेला आहे। तुम्हाला कोणताही ब्लाऊजचा व्हिडिओ हवा असेल तर त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही प्रत्येक ब्लाऊजची डिझाईन ही चॅनलवरती जाऊन पाहू शकता। कशामध्ये सविस्तर माहितीसह पूर्णपणे या ब्लाऊजची माहिती दिलेली आहे। तर अशा पद्धतीप्रमाणे हा पण बोटनेक ब्लाऊज आहे। फ्रंट साईडला हुक आहेत बघा, बॅक साईडला डोली अटॅच केलेली आहे। त्या पद्धतीप्रमाणे हा बघा खूप सुंदर असा हा ब्लाऊज आहे। गळ्याचा नवीनच आकार आहे, त्या पद्धतीप्रमाणे खूपच छान असा आहे ब्लाऊज। इथे बघा आकार काट आहे, पैठणी साडीवरचा हा ब्लाऊज आहे। मी बाहीवरती अशा पद्धतीप्रमाणे मोर अटॅच केलेले आहेत। हे बघा, हे बघा, हे मोर आहेत, हे अशा पद्धतीप्रमाणे बाहीवरती मी अटॅच केलेले आहेत। फ्रंट साईडला याचे हुक आहेत आणि हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे। सगळे प्रिन्सेस कट ब्लाऊज आहेत। त्या पद्धतीप्रमाणे एखादा ब्लाऊज कटोरी ब्लाऊज आहेत आणि बाहीवरती सुद्धा मी मोर अटॅच केलेले आहेत। मी तुम्हाला म्हटलं त्या पद्धतीप्रमाणे हे प्रिंटेड मोर आहेत। तुम्ही शिलाई मशीनवरती याची शिलाई करू शकता किंवा हाताने सुद्धा स्टिच करू शकता अशा पद्धतीप्रमाणे। आपण बघा खूप सुंदर असा हा डिझाईन आहे बॅक साईडवरती आणि खूप सुंदर असा हा लटकन पण आहे। तुम्ही लेहंग्यावरती किंवा कुर्तीवरती अशा पद्धतीप्रमाणे वन साईडला जर घेत असाल तर त्या पद्धतीप्रमाणे सुद्धा तुम्ही अशा पद्धतीप्रमाणे लटकन बनवू शकता। बाहीवरती मी दोन छोटे पॅच केलेले आहेत। हा बघा पूर्णपणे हा कटोरी ब्लाऊज आहे, सुंदर असा हा इथे बघा, हा खूप सुंदर असा हा पफ आलेला आहे आपला कोठरी ब्लाऊजचा। तर खूप सुंदर अशी ह्या डिझाईन्स आहे। तुम्हाला कोणतीही डिझाईन आवडली तर स्क्रीनशॉट काढून ठेवा। चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका। असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा। सिम्पल ब्लाऊज केलेला आहे बघा, मी पाठीमागं बॅक साईडला पानगळा केलेला आहे आणि पुढच्या साईडला हुक केलेले आहेत। अशा पद्धतीप्रमाणे मैत्रिणी तुम्हीसुद्धा डिझायनर ब्लाऊज बनवू शकता। सगळ्याचे सेपरेट व्हिडिओ अपलोड केलेले आहेत। तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा। चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका। हा लास्टचा ब्लाऊज आहे, खूप सुंदर असा हा ब्लाऊज तयार झालेला आहे बघा। हे बघा, तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा। पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद।